काय म्हणता फिटनेस लव्हर, आज आहे वर्कआउटचा 20वा दिवस. चला आजच्या वर्कआउटला सुरुवात करूया. सगळ्यात आधी केली ती म्हणजे स्ट्रेचिंग. स्ट्रेचिंग केल्याशिवाय वर्कआउट सुरूच करायचा नाही. किती पण घाई होऊन देत, किती पण टायमिंग होऊन देत, किती पण घाई गडबड असली तरी स्ट्रेचिंग केल्याशिवाय वर्कआउट सुरूच करायचा नाही. संपला विषय. आज मारले 3 किलोमीटर. उद्या 5 किलोमीटरचा टायमिंग काढणार असल्यामुळे आज वर्कआउट कमी केला. रनिंग करून झाल्यानंतर पाय लुझिंग केले. तुम्हीही या 3 एक्सरसाइज करू शकता. त्यानंतर मारले ॲब्स. ॲब्सचे पण जवळपास 3 ते 4 प्रकार केले. प्रत्येक सेटचे 30-30चे 3 सेट केले. 5 किलोमीटर पळताना पोटात दुखता कामा नये म्हणून ॲब्स वर्कआउट केलाच पाहिजे. वर्कआउट झाल्यानंतर लुझिंग केली.
भावा, तर भरती करणाऱ्या मुलांची चेष्टाच केली जाते. जी लोक चौकात बसत्यात ती म्हणतात ह्यो होय रे भरती होणार, तो होय भरती होणार, नुसतं रनिंग करून काय होत नाही, अभ्यास कर, अभ्यास करून काय होत नाही, रनिंग कर. त्या सगळ्यांनी एकच सांगायचं, येणारी वेळ सांगेल कोण भरती होणार आणि कोण नाही, ती येणारी वेळ ठरवणार. संपला विषय.
कसं आहे आजचं वातावरण? टॉप. चला उद्या भेटू. म्याऊ.